असेल तर आपल्याला 5 गटापुरतं मर्यादित आहे. 6व्या गटाला आपण आला, आपलं ऑब्जेक्शन ग्राह्य धरलं जाणार नाही. ती गाडी धरा हो, धरा ती गाडी. बैल धरायचा प्रयत्न करा, खालनं गट सुटलाय आणि घ्या ती गाडी बाजूला. चला.
सोनू गुरव जरा स्टेजवरती यायचंय.
4 मध्ये 1ला अजगर आणि मथुर सुटला. गाड्या क्रमांक 4 सुटला. 4 मध्ये 1 बाद झाला, एकामुळे दुसऱ्याचं मात्र झालं. लाभ कुणाच्या नशिबी. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर अशा गाड्यांच्या सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि पलीकडं अतिशय सुंदर. गाड्या क्रमांक 4 चा हा गाड्या क्रमांक 4 चा निकाल आहे. गाड्या क्रमांक 4 चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वरून धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न साईराज गाव शाळगाव, सई उत्तम शेठ गवळी दहिवली बदलापूर, वैभव शेठ कदम या गाडीचा त्यावरती बसणाऱ्या आचू ड्रायव्हर रेटरेकरांचा हार्दिक हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली रुद्रा आणि रायनाची गाडी, गाडी सेमीला पात्र. चला या गाड्या सोडाय गेलेले बाहेरून या.